काही कोर्टाचा निकाल आला आहे की घड्याळ चिन्ह वापरता येणार नाही म्हणून.
मला या निकालाबद्दल काही फार आश्चर्य किंवा काही औत्सुक्य किंवा निकाल ऐकून निराशा वगैरे असं काही वाटत नाहीये, कारण ज्या पद्धतीने आमच्यासोबत जो घटनाक्रम झाला तोच घटनाक्रम पुन्हा एकदा नव्याने उजळणीसारखा आदरणीय पवार साहेब आणि त्यांच्या पक्षासोबत होत आहे. मला असं वाटतं की दोन घटना आजच्या, एक आदरणीय पवार साहेबांचा पक्ष आणि त्या पक्षाचं चिन्ह हे त्यांच्याकडून जाणं आणि दुसरी घटना नवनीत राणा यांचं जात प्रमाणपत्र व्हॅलिड ठरवणं, या घटना जणू काही आधीच भाजपाला माहीत होत्या, स्वप्न पडलेलं होतं की काय, न्यायव्यवस्था त्यांच्या कानात सांगितलं की काय, अशा काही पद्धतीने ज्या काही घटना घडलेल्या आहेत ते पाहता मला असं वाटतं की स्वायत्त यंत्रणांच्या स्वायत्ततेचा प्रश्न पुन्हा एकदा उभा राहतोय. परंतु चिन्ह काहीही असलं तरी कितीही म्हणजे चिन्ह हे प्रतीकांचं राजकारण असतं हे आम्ही समजू शकतो, पण प्रतीकांच्या राजकारणाच्या पलीकडे सुद्धा विचारांचं अधिष्ठान फार मोठं असतं. मला वाटतं आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्रात रुजवलेला जो विचार आहे त्या विचारांचं अधिष्ठान त्यांना या निवडणुकीमध्ये निश्चितपणे यश देणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.